CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद शाळा दर्यापूर नगरीमध्ये निपुण भारत अंतर्गत चावडी वाचन कार्यक्रम घेण्यात आला. बिलोली तालुक्यातील दर्यापूर येथे निपुण भारत अंतर्गत चावडी वाचन हा स्तुत्य उपक्रम या शाळेने घेतला. याबाबत इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनींचा निरोप समारंभ या शाळेचे मुख्याध्यापक श्री जाधव सर यांच्यासह पत्नीक त्यांचं स्वागत करण्यात आलं. शाळेतील श्री शिक्षक श्रीकांत बेलापुरे सर, शालेय व्यवस्थापन समिती यांच्या मदतीने अथक परिश्रमातून मागील दोन वर्षापासून या शाळेने सांस्कृतिक व सामाजिक गुणवत्तापूर्ण विकास केलेला आहे. या चावडी वाचन व निरोप समारंभ कार्यक्रमास हिंगणी दर्यापूरचे सरपंच तथा पदाधिकारी, दर्यापूर नगरीचे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष माननीय संतोष पाटील शिवशेट्टे, तर उपाध्यक्ष शिवराज पाटील शिवशेट्टे, तर ग्रामपंचायत सदस्य सुरेश पाटील शिवशेट्टे, सौ जयश्री संतोष शिवशेट्टे, अंगणवाडी ताई शिवकांता शिवशेट्टे, तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक बालाजी गोपावार, बालाजी पाटील शिवशेटे, राजू पाटील शिवशेटे, प्रकाश ठाकूर आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमात सूत्रसंचालन सृष्टी संतोष शिवशेटे या विद्यार्थिनीने केले, तर योगिता गोपावर घेणे यांनी आभार व्यक्त केला. सिटी इंडिया न्यूजसाठी सर्कल प्रतिनिधी नंदकुमार स्वामी बडूरकर.
कोणता सांस्कृतिक कार्यक्रम. कारण खरं सांगतो, मुलं अठरा, सरपंच साहेब, मुलं अठरा, गाणे एकवीस, एक नाटिका, सोपं नाहीये. आणि खरं सांगतो, महिला भगिनी महत्वाचं म्हणजे आमचे बाईलेक म्हणजे दुसऱ्या गावी आपण देतो ना, त्यांनी आमच्या मुलींचं मेकअप केलं. त्या प्रत्येक महिलांचे मी सत्कार केले प्रत्येकाच्या घरी जाऊन, कारण महिलांचा आदर करणं आमचं कर्तव्य आहे. याच्यामध्ये बरेच महिला आहेत, त्यांच्या आम्ही घरी गेलो, त्यांचा सत्कार केलो. कारण का त्यांनी मेकअप केले, कारण बऱ्याच जणांना वाटले की मेकअप करण्यासाठी कोणती महिला आपण मागून घेतलं का? कोणत्याच महिला नव्हत्या, आपल्याच गावातील महिला पालक होत्या जे की आमच्या मुलींचं मेकअप केलंय, मुलाला मुलगी केले, मुलीला मुलगा केले, अपोजिट कन्व्हर्सेशन हे खूप महत्वाचं आहे. तर खरंच या महिलांचं मी कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी एवढं सांगू शकतो की तुमचं मला सहकार्य पाहिजे. जाधव सर आता इथून येणाऱ्या काळात ते जाणार आहेत. एक आता मी तेच सांगतो की कोणी जावो कोणी राहो, एक विचार आपला असला पाहिजे, एक काळ तो असला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये अजून चांगलं आपल्याला काम करायचं आहे, गुणवत्ता आपल्याला अजून सिद्ध करून दाखवायची आहे. तर मला फक्त
सृष्टी संतोष शिवशेट्टे, आमचे सरपंच किरण प्रकाश रामटक्के व तसेच मुख्याध्यापक जाधव सर व तसेच शिक्षक श्रीकांत बेलापुरे सर व तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष शिवशेट्टे व शा व तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष शिवराज शिवशेट्टे व तसेच ग्रामपंचायत सदस्य सुरेश पाटील शिवशेट्टे व तसेच जयश्री संतोष शिवशेट्टे व तसेच अंगणवाडी ताई व तसेच गावातील सदस्य व नवतरी नवतरुण व मित्रमंडळी, नव पालक, नवतरुण व मित्रमंडळी, मी आज तुम्हाला दोन गोष्टी बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. पुढील वर्ग नसल्यामुळे मला शिक्षण घेण्यासाठी बाहेर गावी जावे लागते.
एक न एक दिवस असेच प्रत्येकाला निरोप घ्यावेच लागते. निरोप तुमचा घेताना हळुवार मन दाटून येते, हळुवार मन दाटून येते. तुमच्या सोबत घालविले क्षण पूजा परत उजाळा देऊन जाते, परत उजाळा देऊन जाते. त्यावेळेच्या आठवणीने हळुवार मन दाटून येते, हळुवार मन दाटून येते. बरेच जण कामाहून निवृत्त होत असतात, पण तुमची गोष्ट वेगळीच आहे. तुम्ही आमच्या मनावर राज्य करता. तुमच्यातला साधेपणा, मदत करण्याची जिद्द, प्रत्येकाला समजून घेण्याची सवय, आदराने बोलणे हे मन जिंकून घेते. मी हळुवार मन दाटून येते, मी हळुवार मन दाटून येते. यापुढील उरलेले आयुष्य सुखात, आनंदात, प्रेमात जाऊ ही ईश्वराकडे प्रार्थना करते. निरोप तुमचा घेताना हळुवार मन दाटून येते, हळुवार मन दाटून येते. जाधव सर आम्हाला इंग्लिश शिकवतात व परीक्षेत इंग्लिश कोणतेही प्रॉब्लेम आले तर सॉल्व्ह करतात. आणि जाधव सरची, श्रीकांत सरची मदत झाली म्हणून आम्ही एक बालकला महोत्सव ठेवलो होतो. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कला महोत्सव साजरा झाला. शाळेतील या सुंदर आठवणी कायम आपल्या हृदयात राहतील. श्रीकांत सर आम्हाला लेझिम शिकवतात. त्यांचा आभार मानून जाधव सर श्री आम्हाला मार्गदर्शन केले, त्यांनी मी खूप आभार मानते. जय भारत.